हॅलो मंडळी, आजच्या नव्या कोऱ्या व्हिडिओमध्ये नवी कोरी रेसिपी घेऊन मी तुमचं स्वागत करते. तर अगदी मटणालाही टक्कर देईल अशी आपली आजची रेसिपी आहे. तर चला मग सुरुवात करूया. तर रेसिपीचं नाव आहे गोळवणी. ही आपण कशापासून बनवतो हे मी तुम्हाला सांगणार आहे. तर सर्वप्रथम आपण काय करायचंय, जे बॉल्स बनवणार आहोत त्याची तयारी करूया. तर आपण इथे 1 कप बेसन घेतलेलं आहे. तुम्हाला जेवढी क्वांटिटी बनवायची आहे त्यानुसार ते बेसन घ्यायचं आहे. मी इथे थोड्या प्रमाणात घेतलेलं आहे. ह्याच्यानंतर हाताने कुटलेलं आलं, लसूण आणि मिरची यांची पेस्ट टाकलेली आहे. ती मस्तपैकी पूर्ण पिठाला अशी लावून घ्यायची, जेणेकरून ती सगळीकडे अशी व्यवस्थित लागली पाहिजे. आणि त्याच्यानंतर आपण हळद टाकणार आहोत. जे आपले सुके ड्राय मसाले आहेत आपल्या आवडीनुसार ते आपण टाकायचे आहेत. चिमूटभर आपण इथे चाट मसाला टाकलेला आहे, तुम्ही बघू शकता. त्याच्यानंतर आपण त्याच्यामध्ये थोडा गरम मसाला टाकलेला आहे. आता हे मिश्रण जे आहे ते मस्तपैकी पिठाला असं सगळं व्यवस्थित असं चोळून घ्यायचं आहे. तुम्ही बघू शकता व्हिडिओमध्ये जशा प्रकारे दाखवतेय तशा प्रकारे मस्तपैकी ते लावून घ्यायचं आहे. तर आता आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहोत चवीप्रमाणे मीठ. आणि मीठ टाकून झाल्यानंतर आता आपण थोडं थोडं पाणी टाकून याला व्यवस्थित असं मळून घ्यायचं आहे. हे आपल्याला पातळही नाही आणि जास्त घट्टही नाही, मीडियम पीठ मळायचं आहे. तर त्यासाठी थोडं थोडं पाणी घेऊन आपण ह्याला मळायचं आहे. मी व्हिडिओमध्ये तुम्हाला दाखवलंच आहे अगदी स्टेप बाय स्टेप की मी ते पीठ कसं मळलेलं आहे आणि त्याची कन्सिस्टन्सी सुद्धा कशी आहे हे मी तुम्हाला दाखवलेलं आहे. तुम्ही व्हिडिओ अगदी लास्टपर्यंत बघा. जेव्हा आपल्या घरात कुठलीही भाजी करायला शिल्लक नसेल किंवा आपल्याला दररोज डेली डेलीच्या भाज्या, कडधान्य हे खाऊन जर खरंच कंटाळा आला असेल ना, तर कधीतरी ही गोळवणी नक्की करायची. कारण ज्यांना नॉनव्हेज आवडत नाही त्यांच्यासाठी तर ही खूप बेस्ट आहे. जसं सोयाबीन आपण करतोच तशी ही गोळवणी सुद्धा एकदम मस्त तरीची एकदम छान लागते. गरमागरम भाकरीसोबत आपण हे खाऊ शकतो. तर आता आपण काय केलंय, जे पीठ मळलेलं आहे ना त्याच्यात थोडंसं तूप टाकलेलं आहे आणि आता ते पीठ पुन्हा असं मिक्स करून घ्यायचंय. तुपाने ही जी गोळवणी आहे, गोळवणीतले हे आपण जे बॉल्स बनवत आहोत ते खूप टेस्टी लागतात. त्याच्यामुळे तुम्ही इथे तुपाचा यूज करा. जर तुम्हाला तूप यूज करायचं नसेल तर तुम्ही तेल टाकलं तरी चालेल, पण ह्या स्टेजला आल्यानंतर फॅटचा यूज करायचा आहे. बनवायला अगदी सोपी आहे, काहीच ह्याच्यात असे जास्त इन्ग्रेडियंट नाही आहेत. जे आपल्या घरच्या घरी रेग्युलर आपण यूज करतो तेच अगदी इन्ग्रेडियंट आहेत आणि कमीत कमी इन्ग्रेडियंटमध्ये मस्तपैकी आपली गोळवणी तयार होते. अशा प्रकारे पीठ तयार करून घ्यायचे, जे जास्त मऊही नाहीये आणि जास्त घट्टही नाहीये. तर आता ह्याचे आपण छोटे छोटे बॉल्स घेऊन करायचे आहेत. तर हे आपण मीडियम साईजपेक्षाही छोटे करायचे आहेत, कारण आपण ते शिजवताना त्याचे डबल साईज बॉल शिजतात. सो तुम्हाला जर मोठे हवे असतील, जास्त असं मोठं हवं असेल तर तुम्ही मोठे करू शकता, बट हे जे आता आपण बॉल्स करतोय त्याच्या दुप्पट ते होतात जेव्हा आपण शिजवतो तेव्हा. सो ह्या साईजचे आपण बॉल्स करून घ्यायचे आणि तुम्हाला जर जास्त क्वांटिटी हवी असेल तर तुम्ही ते जास्त क्वांटिटीमध्ये सुद्धा करू शकता. तर आता आपण हे सर्व बॉल्स करून घेऊया. तर हे बॉल्स पीठ मळताना या बॉल्सचं तर आपण एक काळजी घ्यायची, हे जास्त घट्टही नाही आणि पातळही नाही करायचे, कारण घट्ट केलं तर ते बॉल्स वातड बनतात आणि पातळ केले तर ते मिश्रणामध्ये विरघळतात. सो त्यामुळे हे मीडियम साईजचंच पीठ मळायचं आहे. तर आता आपण वाटणाची तयारी करूया. मी हे वाटण बनवून घेतलेलं आहे. याच्यामध्ये मी काय केलंय, कांदा परतवलाय तेलावरती, तो खूप लालसर झाल्यानंतर त्याच्यामध्ये मी धणे टाकलेत, सुकं खोबरं टाकलेलं आहे आणि परतवून घेतलेलं आहे. तसंच त्याच्यामध्ये मी थोडं आल्याचा तुकडा आणि लसूण हे टाकून मी मस्तपैकी परतून घेतलंय. पूर्ण सगळं मिश्रण गोल्डन ब्राऊन झाल्यानंतर मी कोथिंबीर टाकून हे वाटून घेतलेलं आहे. तर ते झाल्यानंतर आपण आता काय करायचंय, फोडणीची तयारी करायची. तर त्यासाठी मी ज्या भांड्यामध्ये हे सगळं परतलंय त्या भांड्यामध्येच तेल टाकलेलं आहे. ते थोडं गरम झालं की त्याच्यामध्ये आपण राई जिरं टाकणार आहोत. ते दोन्हीही तडतडवायचं आहे चांगलं, नाहीतर ती कचकच लागते. तर अशा प्रकारे हे करून घेऊया. राई जिरं तडतडायला लागल्यानंतर आपण ते केलेलं वाटण जे आहे ते आपण ह्याच्यामध्ये टाकणार आहोत आणि व्यवस्थित असं मिक्स करणार आहोत. तुम्ही बघू शकता आता ह्याची कन्सिस्टन्सी कशी चेंज होते आणि ह्याच्यामध्ये काय महत्त्वाचं आहे ते आता मी तुम्हाला पुढे सांगणारच आहे. तर हे वाटण जे आपण घेतलेलं आहे ते व्यवस्थित असं ढवळून घेऊया. पूर्ण त्या तेलामध्ये त्याला मिक्स करायचं आहे. मी थोडं तेलाचं प्रमाण जास्त वापरलं आहे कारण मला वरती तरी हवी आहे. तुम्हाला जर ती तरी नको हवी असेल तर तुम्ही तेलाचं प्रमाणही कमी करू शकता आणि जर तरी हवी असेल तर मी आता जी सांगते प्रोसेस ती तुम्हाला फॉलो करावी लागेल. तर ह्या तेलामध्ये हे मिश्रण आपण व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. हे मिश्रण जोपर्यंत तेल सुटत नाही तोपर्यंत आपल्याला हे ढवळून घ्यायचं आहे. मी जशा प्रकारे व्हिडिओमध्ये दाखवतेय त्याप्रमाणे कंटिन्युअसली असं ढवळत राहायचंय, नाहीतर हे मिश्रण करपू शकतं. सो ह्याला कंटिन्यू ढवळत राहायचंय आपण. आता या मिश्रणामध्ये आपण जे सुके मसाले आहेत आपल्या आवडीनुसार ते आपण टाकून घेऊया. मी इथे हळद टाकलेली आहे जी अतिशय उपयुक्त आहे. त्याच्यानंतर मी चाट मसाला टाकला आहे थोडासा आंबट गोडसाठी. त्याच्यानंतर मी गरम मसाला सुद्धा टाकलेला आहे. हा गरम मसाला कसा बनवायचा ही तुम्हाला रेसिपी हवी असेल तर नक्की कमेंट करा. त्याच्यानंतर आपण ह्याच्यामध्ये लाल तिखट टाकलेलं आहे. हे आपण थोडं जास्तच टाकलेलं आहे, ह्याला फक्त कलर आहे, एवढा तिखटपणा नाहीये. सो तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. आणि हे मिश्रण आहे ते सगळं आपण ढवळून घ्यायचंय. बघा ते तेल पूर्ण ह्या मिश्रणाने सोक केलेलं आहे. हे मसाले जळले जाऊ नयेत म्हणून आपण त्याच्यात पाणी टाकूया. आणि पाणी म्हणजे आपण ते मगाशी जे वाटणाचं भांडं आहे त्याच्यामध्येच पाणी टाकून ते आपण ह्याच्यामध्ये टाकायचं आहे, कारण त्याच्यामध्ये उरलेलं आहे वाटणाचं सगळं सार, तर ते आपण पाणी टाकलेलं आहे. आणि आता आपण कंटिन्युअसली ढवळायचं आहे. कटसाठी एक इम्पॉर्टंट गोष्ट म्हणजे हे पातळ झालेलं आहे, हे आपण ढवळत ढवळत हे पूर्ण मिश्रण सुकणार आहे. आपण याच्यामध्ये पाणी ह्याच कारणासाठी टाकलेलं आहे जेणेकरून जे आपण मसाले टाकले ते करपले नाही पाहिजेत त्यासाठी. आता आपण हे मिश्रण कंटिन्युअसली ढवळायचं आहे जोपर्यंत ह्याला ऑइल सुटत नाही, हे पाणी सुकून जोपर्यंत ऑइल सुटत नाही तोपर्यंत त्याला ढवळायचं आहे. ही पद्धत जर फॉलो केली तरच वरती मस्तपैकी कट येतो. आपण तेल एवढंही नाही यूज केलंय, सो आपल्याला कमीत कट हवाय, पण आपला हा कट होणारच आहे. तुम्ही व्हिडिओमध्ये पुढील प्रमाणे बघूही शकता. तर बघा आपलं मिश्रण सुकायला सुरुवात झालेली आहे. असंच कंटिन्यू आपल्याला ढवळत राहायचंय जोपर्यंत त्याला ऑइल सुटत नाही. आपण थोडा याच्यामध्ये हिंग टाकून घेऊया. हिंग या स्टेजला आल्यावरच टाकायचंय, नाहीतर तो वास निघून जातो. आणि हिंग आपल्या पोटासाठी, आपल्या आरोग्यासाठी खूप महत्त्वाचा आहे. तर आपल्या प्रत्येक जेवणामध्ये हिंग हे असलंच पाहिजे. हिंग टाकल्यानंतर पुन्हा आपण व्यवस्थित असं मिक्स करून घ्यायचं आहे. अगदी 80% यातलं पाणी सुकलेलं आहे, तुम्ही बघू शकता. आणि हळूहळू याला तेलही सुटलेलं आहे. हे तेल सुटल्यानंतर आपण अंबारीचा कांदा लसूण मसाला हा टाकलेला आहे. हा तुम्ही तुमच्या आवडीनुसार टाकू शकता. थोडा झणझणीत व्हावा यासाठी मी हे टाकलेलं आहे. तुम्ही तुमचे जे रेग्युलर मसाले असतात तुम्ही बनवलेले तेही टाकले तरी चालतील. बघा आता पूर्णपैकी पाणी सुकलेलं आहे आणि त्याला तेलही सुटलेलं आहे. आता ह्या स्टेजला आपण ह्याच्यामध्ये गरम पाणी टाकायचं आहे, आपल्याला थंड पाणी टाकायचं नाहीये. तुम्ही बघू शकता त्याला तेलही सुटलेलं आहे. तर आता आपण गरम पाणी टाकून घेऊया. गरम पाणी आपण टाकून घेतलेलं आहे. आता आपण याला व्यवस्थित हळूवारपणे मिक्स करून घ्यायचं आहे, जेणेकरून त्या वाटणाच्या ज्या गुठळ्या आहेत त्या आपण हळूहळू अशा मोडायच्या आहेत आणि सगळं वाटण असं मिक्स झालं पाहिजे. अशा प्रकारे तुम्ही हे मिक्स करून घ्या. हे थोडं घट्ट झालेलं आहे, त्याच्यामुळे मी ह्याच्यात अजून थोडं पाणी टाकत आहे. तर तुम्हाला जशी कन्सिस्टन्सी हवी आहे तसं तुम्ही त्याच्यात पाणी ॲड करून घ्या. आणि घट्ट हवं तर घट्ट किंवा पातळ हवं तर पातळ. मी ह्या प्रकारची कन्सिस्टन्सी ठेवली आहे, तुम्ही ही व्हिडिओमध्ये दिसतेच आहे. तर तशा प्रकारे आपण करून घ्यायचं आहे. थोडी पातळ कन्सिस्टन्सी ठेवली की तो तर्री जी असते ती मस्त वरती येते. ती बघा यायला सुरुवात झालेली आहे. आपल्याला थोडीशीच तरी हवी आहे.
कारण जास्तही तेलकट खायचं नाहीये. सो बघा, आता त्याला आपण थोडी उकळी येईपर्यंत ठेवायचं आहे. बारीक बारीक उकळी यायला सुरुवात झालेली आहे साईड आणि बाजूने तरी यायलाही स्टार्ट झालेला आहे. तर आता आपण एक उकळी आल्यानंतर मगच आपण ते बनवलेले जे बॉल्स आहेत त्याच्यामध्ये टाकणार आहोत. तर सर्वप्रथम आपण जरा उकळी आल्यानंतर ह्याच्यात चवीप्रमाणे मीठ टाकून घेणार आहोत आणि ह्याला व्यवस्थित असं मिक्स करून घेणार आहोत. तर मिक्स करून झाल्यानंतरची सुद्धा तुम्ही कन्सिस्टन्सी बघू शकता की अशा प्रकारे मी ठेवलेली आहे, कारण आपल्याला बॉल्स ह्याच्यामध्ये शिजवून घ्यायचे आहेत. तर जवळजवळ आपण हे बॉल्स ह्याच्यामध्ये 20 ते 25 मिनिटं शिजवून घेणार आहोत, कारण ते आतनं सुद्धा मस्तपैकी शिजले गेले पाहिजेत, नाहीतर ते वातट होतात किंवा मग ते कच्चे राहतात. तर हळूहळू आता पुन्हा एकदा उकळी यायला सुरुवात झालेली आहे. एक अशी मोठी उकळी यायला सुरुवात झाली की आपण ते बॉल ह्याच्यामध्ये टाकून घेणार आहोत. मोठी उकळी यायला सुरुवात झालेली आहे आणि आता आपण हळूहळू ह्याच्यामध्ये बॉल सोडून घेऊया. तर थोडे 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 असं सोडत जायचं आहे, एकदमही टाकायचे नाहीत, नाही तर कुस्करा होण्याची शक्यता जास्त असते. पण तुम्ही बघू शकता की आपण पीठ हे व्यवस्थित मळलं गेलेलं आहे, त्याच्यामुळे ह्याचा कुस्करा होणार नाही. तर तो व्हिडिओमध्ये पुढे दिसेलच तुम्हाला. तर आपण सगळे बॉल्स ह्याच्यामध्ये टाकून घ्यायचे आहेत आणि 1 मिनिट किंवा अर्धा मिनिट झाल्यानंतरच ह्याला आपण थोडं ढवळून घ्यायचं आहे, नाहीतर ते कुस्करण्याची शक्यता असते. तर तुम्ही बघू शकता एका साईडनी तरी अगदी मस्त दिसत आहे. आणि आता ह्याच्यामध्ये आपण बारीक गॅस करून थोडं झाकण ठेवून ह्याला जवळजवळ 15 ते 20 ते 25 मिनिटं आपण शिजवून घेणार आहोत. तर ॲज पर सगळ्या इन्ग्रेडियंट्सची क्वालिटी त्याच्यावरती शिजण्याचा टाईमसुद्धा मागे पुढे होतो. तर झाकण ठेवून मस्तपैकी आपण याला शिजवून घ्यायचं आहे. तर आता आपण बघूया, हे बघा डबल साईजचे गोळे बनून तयार झालेले आहेत. म्हणून तर तुम्हाला म्हटले होते मी की आपण छोटे बॉल्स करायचेत आणि ते मोठे होतात. तर आता आपण ही रेसिपी सर्व करून घेऊया. अगदी इझी आहे, सोपी आहे, घरच्या घरी इन्ग्रेडियंट्सनी बनणारी आहे. तर कधीही अशी भूक लागली काहीतरी वेगळं खाण्याची, काहीतरी झणझणीत खाण्याची, तर तुम्ही ही नक्की बनवून पहा. कशी होते हे मला कमेंटमध्ये नक्की सांगा. तोपर्यंत thank you, follow for more.